नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासमोर सादर करीत आहे माझी स्वलिखित कथा कस्तुरी. कस्तुरी भाग अकरा. इथे दिनकररावांचे वडील गंगाधरराव आपल्या सर्व मुलांची वाट बघत अंगणात उभे होते. संध्याकाळ होत आली होती, तरीही तिघांपैकी एकही अजून घरी परतले नव्हते. त्यांची वाट बघत गंगाधरराव अंगणात फेऱ्या मारू लागले. आता पुढे आपली सर्व तालुक्याचे कामावरून दिनकर आणि सुधाकरराव घरी परतले. त्यांना बघून गंगाधरराव म्हणाले, अरे दिनकर, मोहन अजून आला नाही रे. असं कसं बाबा, तो तर माझ्या आधी आला पाहिजे होता. आता दिनकररावही काळजीत पडले होते. जसं जसं सूर्यनारायण डोंगराआड लपत चालला होता तसं तसं दिनकररावांच्या अंगणात फेऱ्या वाढत चालल्या होत्या. अरे दिनकर, येईल तो, गंगाधरराव म्हणाले. पण बाबा, आता संध्याकाळ होऊन गेली, अजून मोहन आला नाही, मला काळजी वाटते त्याची. गंगाधररावांनी दिनकररावांच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, आत्ताच तर संध्याकाळ झाली आहे, येत असेल मोहन. थोड्या वेळात मोहन लांबून येताना त्यांना दिसला. जसं मोहनला लांबून येताना बघितल्यावर दिनकररावांच्या जीवात जीव आला. अरे मोहन, एवढा उशीर? दिनकरराव म्हणाले. गंगाधरराव लगेच म्हणाले, अरे दिनकर, आधी त्याला हातपाय तरी धुवून येऊ दे. तसं मोहन काही न बोलता आपलं आवरण्यासाठी घरात गेले. आपलं आवरून मोहन सगळ्यांसोबत बैठकीत येऊन बसला. आता सगळ्यांच्याच नजरा मोहनकडे होते. गंगाधररावांनी मोहनला हाक मारली, मोहन. हो बाबा, बोला ना. आता बोलशील का की उद्या बोलणार आहे तू? तिथे काय झालं आहे करून? सर्व बायकांना, घरच्यांना, सगळ्यांना उत्कंठा लागली होती ऐकण्याची, लग्नाच्या सुपारी फोडण्याची तारीख काय असेल करून. हो बाबा, बोलतो मी. मोहन जरा गंगाधररावांच्या धाकात असल्याकारणाने लगेच बोलू लागला. बाबा, त्यांचं कुटुंब अगदी आपल्या कुटुंबासारखंच आहे. सर्वजण मिळून मिसळून एकत्र राहतात. मोठ्यांचा सन्मान कसा करावा हे त्यांच्या वागणुकीवरून दिसून येतं. मला तर वाटलंच नाही की मी दुसऱ्याच्या कुटुंबाच्या घरी आहे. मला त्यांचे कुटुंब आपल्या कुटुंबासारखेच वाटले. त्यात सुहास खूप शांत, संयमी, मोठ्या व्यक्तीशी कसं बोलावं, कसं वागावं हे योग्य रीतीने त्याला माहिती आहे. दादा, बाबा, खरंच तुम्ही योग्य तो निर्णय घेतला आहे कस्तुरीसाठी. हो ना, कस्तुरीसाठी सुहास हा उत्तम जोडीदार आहे, गंगाधरराव म्हणाले.
पण आता पुढे बोलायचे कष्ट घ्याल का? गंगाधरराव हसत म्हणाले. सर्व बायका आणि बाकीचेही तोंडातल्या तोंडात हसू लागले. बाबा, काय हो, तुम्ही माझी मस्करी करत आहात? कधीपासून बघतो आहे तू कामाचं बोलतच नाही आहेस. लग्नाच्या सुपारी फोडण्याची तारीख काय ठरली आहे हे सांगायचं सोडून बाकी सर्व सांगत आहेस. बाबा, त्यांनी दसऱ्यानंतरची सत्तावीस तारीख ठरवली आहे. वा वा, किती छान तारीख धरली आहे त्यांनी. सर्व बायकांना सोयीस्कर झालं आहे हे. अहिल्या, जाऊन देवाला दिवा लावून साखर ठेवून या, यमुनाबाई म्हणाल्या. तसे अहिल्या लगेच देवा देवघरात जाऊन देवापुढे दिवा लावून साखर ठेवून आल्या. तू सर्व सांगितलं ना त्यांना? दिनकरराव म्हणाले. हो दादा, पण सांगायची काही गरजच पडली नाही. तुझी चिठ्ठी वाचून त्यांना सर्व काही कळालं. आणि दादा, हां बोल, काय झालं? शिवरामराव म्हणाले होते की दिनकररावांना सांग, त्यांच्या सर्व अटी मान्य आहेत आम्हाला. आता ही खूप उत्तम बातमी मिळाली, दिनकरराव म्हणाले. दादा, तू अशी कोणती अट ठेवली होती? आता दिनकररावांनी गंगाधररावांकडे बघून मान खाली घातली. सुधाकररावही काही बोलले नाही या विषयावरती. हे बघून मोहन म्हणाला, बाबा, म्हणजे सर्वांना माहीत आहे की ती अट काय आहे करून. बस मलाच माहीत नाही आहे. गंगाधररावांनी नजरेनेच दिनकररावांना बोलायला सांगितले. अरे मोहन, तू तिकडे जात होतास ना? हो मग? त्यांना तुझ्या बोलण्यावरून कळलं की तुला अटीबद्दल काही माहीत नाही आहे. म्हणूनच शिवरामरावांनी तुझ्याबरोबर अटीबद्दलचे काहीच विषय काढले नाही. त्यांना असं माहीत असतं की तुला अटीबद्दल माहीत आहे तर त्यांनी तुला विचारलंच असतं की ही अट का ठेवली आहे करून. म्हणून तुला आम्ही ती अट मुद्दामून सांगितली नाही, जेणेकरून तुला अटीबद्दल काही विचारलं असतं तर तू काहीच म बोलू शकला नसता. मग तू म्हणाला असता मला अटीबद्दल काहीच माहिती नाही करून, असे दिनकरराव म्हणाले. हो हो, ते तर बरोबर आहे, माहीत नाही तर बोलणार काय? आता कळलं का तुला का नाही सांगितलं ते? हो कळलं, पण दादा मला जाणून घ्यायचं आहे ती अट काय आहे करून. आता दिनकरराव म्हणाले, ती अट अशी आहे की जोपर्यंत कस्तुरी वयात येत नाही तोपर्यंत ती सासरी जाणार नाही. काय? अरे दादा, हे कसं शक्य आहे? लग्न झाल्यावर कस्तुरीला जावं लागणार ना सासरी? नाही मोहन, लग्न झालं तरी कस्तुरी इथेच राहणार. म्हणून मी ही अट बाबांना विचारून टाकली होती. त्यांची संमती मिळाल्यानंतर मी ही अट शिवरामरावांना पत्रात लिहून टाकले होते. त्यांनी ती मान्य केली म्हणून आम्हाला जास्त आनंद होत आहे. तसं तर दोन तीन वर्षाचीच गोष्ट आहे.
त्यानंतर कस्तुरी आपल्या सासरी जाईल आणि आम्हाला कस्तुरीसाठी आलेलं एवढं छान स्थळ गमवायचं नव्हतं. त्यात कस्तुरी लहान आहे, त्यामुळेच आम्हाला ती अट घालावी लागली. कस्तुरी वयात आल्यावर आपण तिला तिच्या सासरी पाठवून देऊ. तोपर्यंत ती इथेच राहून सगळं शिकून घेईल. पण दादा, कस्तुरीच्या सासरचे हे सर्व समजून घेतील का? मला खात्री आहे शिवरामराव त्यांच्या घरच्यांना समजून सांगतील, दिनकरराव म्हणाले. दादा, तू कस्तुरीसाठी असा विचार केला आहे, मला खरंच खूप आवडला आहे तुझा निर्णय, मोहन म्हणाला. अहिल्या, काशी, राधा, शोभा, यमुनाबाई सर्व महिला मंडळ दिनकररावांनी घेतलेले निर्णय किती योग्य आहे असं तिथे बसलेल्या प्रत्येकाला वाटत होते. तिथे शिवरामरावांनी पार्वतीबाईंना हाक मारली. पार्वती, सुहास कुठे गेला आहे? अहो, तो बोलत होता गावात काहीतरी काम आहे करून, काम झाल्यावर लगेच परत येतो. आता शिवरामराव सुहासची वाट बघत होते. अटीबद्दल त्यांना सुहास आणि घरच्यांना सांगायचे होते. हा भाग इथेच संपला. भेटूया पुढच्या भागाला. हा भाग आवडला असल्यास याला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.